खूप पुढे झालंय हो. थोडं मागे जाता.
थोडं ओके ताई.
परत एकदा सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार करते आणि आजच्या दिवशी, या शुभ दिवशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते की आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आपण म्हणतो एक उत्सव चालू आहे. भारताच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या दिलेल्या हक्कासाठी आणि आमच्या भारत मातेला समृद्ध करण्यासाठी आज आपण आपलं योगदान द्या, आपलं बहुमूल्य असं मतदान मात्र जरूर करा. आणि आम्ही बघतोय की भारताच्या विकासामध्ये गेल्या दहा वर्षापासून खूप चांगला एक विकासाचा रथ आम्ही पुढे जाताना बघतोय. विकसित भारताचा संकल्प घेऊन पुढे निघालेले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या जनतेचा विश्वास आहे की फिर एक बार मोदी सरकार और अब की बार चार.